नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपसह शिंदेच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा दणदणीत विजय. उद्धव ठाकरेंची शिवसेना या भागातून आमदार खासदार कोणीही नसताना फक्त शिवसैनिकांच्या बळावरती ठाकरेंच्या शिवसेनेचा रेकॉर्ड ब्रेक विजय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांच्या बळावरती ठाकरेंची शिवसेना जाते पुढे. नेमकी काय आहे बातमी? राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक हा अतिशय महत्वाचा मानला जातो. शिवसैनिक एकदा का पक्षाशी जुडला गेला तर तो शेवटपर्यंत ठाकरे परिवाराशी इमाने इतबारे कामं करत असतो. अशाच प्रकारचा अनुभव सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला स्थानिक पातळीवरच्या निवडणुकांमध्ये आता यायला सुरुवात झाली आहे. आता झालेल्या नंदुरबारसह धुळे येथील ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीच्या दृष्टिकोनातून या भागात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार खासदार कोणी नसताना इथे उद्धव ठाकरेंनी 17 पैकी 13 जागांवरती आपला प्रचंड बहुमतांनी विजय प्राप्त केला आहे आणि याच शिवसैनिकांनी भाजपसह शिंदेगटाच्या नेत्यांना देखील धूळ चारली आहे. विशेष म्हणजे या भागामध्ये शिवसेना एकटी लढली होती. काँग्रेस आणि राष्ट्रवादी बाजूला असताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा झालेला विजय मुंबईसह सगळीकडे चर्चेचा विषय ठरत आहे. विजयकुमार गावित यांच्यासह धुळ्याचे रावल या सगळ्यांना धुळीपछाड देत उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी अतिशय जबरदस्त इथे विजय मिळवल्यामुळे आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंची तयारी जोरदार असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागले. मित्रांनो, हाच शिवसेनेचा ठाकरेंचा बाणा उद्धव ठाकरेंना आगामी सर्व निवडणुकांसाठी खूप महत्वाचा ठरेल. नेते गेले, आमदार गेले, खासदार गेले, परंतु शिवसैनिक मात्र ठाकरेंच्या बाजूने कायम जुळलेला असल्याने भाजपच्या अडचणीत मात्र येणाऱ्या काळात वाढ होऊ शकते, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंचा आहे, हा विजय शिवसेनेचा आहे, असं या शिवसैनिकांनी म्हटलेलं आहे. आम्ही कायम शिवसेनेशी एकजूट राहणार, असंही या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आपल्या प्रतिक्रिया द्या.